दोन हजार चार ते दोन हजार चौदा हा जो युपीएचा कार्यकाळ होता, या कार्यकाळाशी तुलना करणारी श्वेतपत्रिका ही केंद्र सरकारने जारी केली आहे. आपल्याला माहिती आहे की हा सगळा कार्यकाळ केवळ घोटाळ्यांचा कार्यकाळ होता आणि गेले दहा वर्ष हा विकासाचा कार्यकाळ आहे. आपण जर बघितलं तर युपीएच्या दहा वर्षामध्ये महागाईचा सरासरी दर आठ पॉईंट दोन टक्के होता. एनडीएच्या काळामध्ये तो पाच टक्के आहे. त्यामुळे आता हे जे महागाई महागाई ओरडतायत, यापेक्षा जास्त महागाई ही युपीएच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. युपीएच्या काळात सगळ्या सरकारी बँका डबघाईला आल्या होत्या. एनडीएच्या धोरणामुळे आता जवळपास सगळ्या सरकारी बँका या डबघाईतनं बाहेर येऊन प्रॉफिटमध्ये आलेल्या आहेत. विद्युतीकरणाच्या संदर्भात अठरा हजार गावं ही पूर्णपणे विजेपासनं दूर होती, त्यांना विद्युत कनेक्शन देण्याचं काम सरकारने केलं. आणि युपीएच्या काळात सरासरी प्रतिदिवशी वीज जी उपलब्ध व्हायची ती दहा तास व्हायची, आता ती एकवीस तास होते आहे. हा देखील एक महत्वाचा फरक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. युपीएचं सरकार जोपर्यंत दोन हजार चौदा पर्यंत देशामध्ये केवळ चौऱ्याहत्तर एवढे एअरपोर्ट्स होते, आता एअरपोर्टची संख्या एकशे एकोणपन्नास या ठिकाणी झाली आहे. आणि आपण जर बघितलं तर इलेक्ट्रॉनिक वस्तू या आपण पूर्ण इम्पोर्ट करायचो आणि आज आपण त्याच्या निर्मितीचा आणि उत्पादनाचा हब बनलो आहे. युपीएचा कार्यकाळ हा हिस्टॉरिकली आपण बघितला असेल एक काळा कार्यकाळ, केवळ मुठभर लोकांचा त्या ठिकाणी विकास करणारा कार्यकाळ, देशाला विकासापासून कोसो दूर नेणारा कार्यकाळ, घोटाळ्यांचा कार्यकाळ होता. एनडीएचा कार्यकाळ सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या माध्यमातून भारताला जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवणारा कार्यकाळ राहिलाय. आणि म्हणून मी माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो.